नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद पाटील माझ्या marathi_guru 1981 या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण औपचारिक पत्रामध्ये विनंती पत्र कसं लिहायचं त्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. स्क्रीनवर हा प्रश्न कशा पद्धतीने असेल ते तुम्ही आधी समजून घ्या. पत्र लिहिण्यापूर्वी हा प्रश्न नीट वाचा आणि समजून घ्या. प्रश्न असा आहे, साईराज शिक्षण संस्था आदर्श विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, आदर्श विद्यार्थ्यांचे माहेरघर, शिवाजीनगर, रिंग रोड, लातूर. विद्यार्थी या नात्याने पहिलं पत्र आहे सुट्टी मिळवण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना विनंती पत्र आणि दुसरं पत्र आहे सुट्टी दिल्याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापकांचे आभार मानणारे पत्र. मग या दोन पत्रामध्ये आज आपण विनंती पत्राची माहिती घेऊ. विनंती पत्र लिहित असताना सर्वप्रथम आपण दिनांक लिहायची आहे. दिनांक लिहिताना पण काळजी घ्या, महिना जो आहे त्याचं नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वल्पविरामचं चिन्ह द्यायचं आहे. 18 नोव्हेंबर 2024. त्यानंतर एक ओळ तुम्हाला सोडायची आहे. नंतर प्रति लिहून ज्यांना पत्र पाठवायचं आहे, जसं मुख्याध्यापक आहेत आपले, ते लिहायचं आहे माननीय मुख्याध्यापक आणि शाळेचा पत्ता, आदर्श विद्यालय, शिवाजीनगर, रिंग रोड, लातूर. पत्ता लिहून झाला, पुन्हा एकदा एक ओळ सोडायची आहे आणि विषय लिहायचा आहे. विषय पण हा थोडक्यातच असावा. विषय असा आहे सुट्टी मिळण्याबाबत. विषय लिहून झाल्यास पुन्हा त्यानंतर एक ओळ सोडायची आहे आणि पत्राची सुरुवात करण्यापूर्वी माननीय महोदय असं लिहायचं आहे. पहिल्या पॅरेग्राफमध्ये तुम्हाला स्वतःची माहिती, स्वतःची ओळख, ज्याला आपण सेल्फ इंट्रोडक्शन म्हणतो, ते आधी करून द्यायचं आहे. जसं उदाहरणार्थ स्क्रीनवर बघा, मी देवांश पाटील आपल्याच शाळेतील इयत्ता 10वीचा विद्यार्थी आहे. माझा हजेरी क्रमांक 12 आहे. मी आपणास एका खास कारणासाठी हे पत्र लिहित आहे.
ही ओळख करून दिल्यानंतर पहिल्या पॅरेग्राफनंतर पुन्हा एकदा एक ओळ सोडायची आहे आणि तुम्ही जो विषय मांडला आहे सुट्टी मिळण्याबाबत, त्याची थोडक्यात सविस्तर माहिती या विषयामध्ये द्यायची आहे. तो तुमचा दुसरा पॅरेग्राफ. माझ्या मोठ्या भावाचे लग्न 25 नोव्हेंबरला गावी होणार आहे. त्यामुळे मला माझ्या कुटुंबासोबत गावी जावे लागणार आहे. म्हणून मला दिनांक 20 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत 10 दिवसांची सुट्टी हवी आहे. शाळेत आल्यावर या 10 दिवसांचा अभ्यास मी पूर्ण करेन. हा झाला तुमचा दुसरा पॅरेग्राफ. दुसरा पॅरेग्राफ लिहून झाला की पुन्हा एकदा तुम्हाला एक ओळ सोडायची आहे. त्यानंतर तिसऱ्या पॅरेग्राफची सुरुवात करायची आहे. आता तिसरा पॅरेग्राफ तुमचा कसा असेल बघा. या तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये फक्त तुम्हाला विनंती करायची असते. मग ती आपण विनंती कशी केली पाहूया. कृपया आपण माझी सुट्टी मंजूर करावी अशी आपणास नम्र विनंती आहे. या तिसऱ्या पॅरेग्राफच्या नंतर पुन्हा एकदा ओळ सोडायची आहे. धन्यवाद असं लिहून या पत्राचा शेवट होतो. मग पत्राच्या शेवटी धन्यवादाच्या नंतर पुन्हा एक ओळ सोडायची आहे आणि तुम्ही पत्र लिहिणारे आहात, त्यामुळे तुम्ही स्वतःचं नाव आणि स्वतःचा पत्तासुद्धा लिहायचा आहे. आता तुम्ही त्या शाळेचेच विद्यार्थी असल्यामुळे तुम्ही शाळेचा पत्ता त्यामध्ये लिहू शकता. घरचा पत्ता लिहायची आवश्यकता नाही आहे. पत्ता कसा मी लिहिला एकदा बघून घ्या. आपला विश्वासू देवांश पाटील, इयत्ता 10वी, आदर्श विद्यालय, शिवाजीनगर, रिंग रोड, लातूर. हा पत्ता लिहून झाला. पुन्हा एकदा एक ओळ सोडायची आहे आणि तुम्हाला स्वतःचा ईमेल ॲड्रेस इथे लिहायचा आहे. devanshpatil12@gmail.com. पत्र पूर्ण लिहून झाल्यास थोडक्यात तुमच्या पत्राचे स्वरूप हे अशा पद्धतीचे असणार आहे. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.